बहीण भावाचं
नवरा बायको कळत तुला? अय थोबडवाशा, नवरा बायकोचा जोडपा.
भानगडच काय झाली
ती आमची मंडळी, ही आमची मंडळी,
म्हणजे? हा हा वा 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 वा,
ही आमची मंडळी. ती माझी बायको, मी तिचा नवरा आहे.
असे का? म्हणजे हे तुमचा नवरा, तुम्ही त्याची बायको,
अरे मी तिचा नवरा, ती माझी बायको.
असं आहे का?
आमचं जोडपं हो.
हा, म्हणजे यांचे लग्न तुमच्या संग
तिचं लग्न माझ्या संग झालं, माझं लग्न तिच्या संग झालं.
हा असं ना?
हो, काय झालं?
का या बाईला कुठं दिले?
दे बावळा का मला दे पुढे दे काय अक्कल.
म्हणजे तुम्हाला दिले का?
तो लग्न बिग्न व्हायले काय? अरे मला दे ना.
तुम्हाला दिले तरी मी म्हणलं का?
हो, काय रे? हा
हा, तुम्हाला दिले मी तुम्ही.
हो, आमचं जोडपं आहे, मला दे.
हा, आताशी आम्हाला असं ना?
हो,
ही बाई कुठं राहते हो?
झाडावर तो डोक्यात आंबा पडला.
काय वट वावर आहे?
अरे माझं
हा, तुमच्याजवळच राहते का?
बाईचं लग्न माझ्या संग झालं, माझं लग्न तिच्या संग झालं. ही आता सध्या माझ्याकडे राहायला.
असं ना?
हो,
मग आम्हाला गोंधळ द्यायचा आहे, गोंधळी.
मग तुला काही शंका आहे? काय वाटलं का?
आम्हाला तुमची शंका वाटते. तुम्हाला काय आहे का हो बाई?
काय झालं?
काय?
अरे बावळा का, तिचं माझं लग्न झालं, कळलं का? तिचं नाव
हा, काय पोरं सोर? तिचा नवरा कोण आहे हो?
तुझ्या आईचा हराम करतो.
सारगाव बालवाडीची मास्तरीन दिसते.
तिचा नवरा मीच आहे.
सारगाव म्हणले हो. सारगाव नवरा कुठे राहतो का? एकच राहत असतो. हो ओ भाऊ,
तू टाळ्यात आहे का? टाळ्यात तू देणावर आहे का?
आम्ही काय म्हणतो मग?
देणावर देणावर आहे का?
हा,
तिचं लग्न माझ्या संग झालं, माझं लग्न तिच्या संग झालं.
असं ना?
तिचा नवरा हा.
हा, हिचं नाव तुम्हाला सांगितलं ना? हिचं नाव
अरे हिचा नवरा मीच आहे भाऊ.
तुम्हीच आहे ना?
हो, इकडे जाय मागे.
हा, मग आता आम्हाला ठरवायचं काम कोणा काही?
तुला घालायचं काय नेमकं?
आम्हाला घालायचं आहे गोंधळ.
मग बाई काय ठरवायचं?
ठरवायचं काम बाई काय?
हा बाई काय
बाईला काय पोरं सोर
तुला गोंधळ द्यायचा का? बाईचे पोरं सांभाळून देऊ तुला?
म्हणलं काय आहे का नाही पाहून घेतलेच ते. का बाई ठरवायचं काम तुमच्या काय? केव्हा तुमच्या सुपाऱ्या?
आवडलंय. बाईला सुपारीचे रे सांगा. 1200 रुपये मिळते मला.
1200 रुपये मिनिट. आणि सामान व्हायला आणि पोरायला नेसायला सुंट आणि पोराच्या पायात चोर. पाहुणे जीव लावा बरं का, आपल्या यांचा भरोसा नाही का? आणि गाणं सगळं काल आई घालायला करते.
आईचा गोंधळ म्हणा, आईचा गोंधळ, आईचा गोंधळ घालायचा.
हा, आईचा गोंधळ म्हणणं नीट करा. 1200 रुपये मिनिट का?
1200 रुपये मिळते.
1200 रुपये मिनिट. आणि आम्हाला जर 5 मिनिटं घाल
बरोबर घाला तुम्ही. अहो 5 मिनिटं गोंधळ घालतो आम्ही, 5 मिनिटं.
असं ना,
हो, मग तुम्ही एक काम करा, हातपाय धुळे ना या इकडे आळ करून पडा.
हा काय आमची कुतड्याची आवलत आहे का?
आमची बाई आता गोंधळ घालणार आहे.
गोंधळ असं मग म्हणजे गोंधळाला पोरं राहते का?
आम्ही दोघच नाही, आम्हाला पोरं सुद्धा आहे. नाही गोंधळी खाटी राहत
बरं बाई, किती मुलं आहे तुम्हाला?
येडच जाऊ. तीन पोरं आहे.
तीन. तीन
बाईच्या वजनावर जातो काय?
तीन
बाई तब्येतीवर जातो का?
काढ मग पोरं.
तीन काय काय म्हणला?
किती मुलं आहे? तीन. काढ ना पटकन.
काढायला काय बटन आहे काय? पुढं बोल म्हणा, पुढं बोल, पुढं पुढं बोला मला, पुढं बोलो, सांग तिला
हो बाई, पोरं म्हटलं पुढं बोल,
पुढं बोला मला.
पुढं बोलो.
हाक मार बावड्या.
अरे भावड्या,
हा बा एक नंबरचा मोठा मुलगा आमचा बावड्या.
हा बावड्या आहे का?
बावड्या एक नंबरचा मोठा मुलगा.
हा मोठा मुलगा.
हा दुसरा हाक मार ग.
वा वा. दुसरा दाखव. हा बदलून घ्या.
ए खवड्या,
हा खाऊ द्या. याला काही खादबीद वापरली की नाही?
एकदा
आता पायो पाहिजे अवघड आहे.
अवघड यायचं भाऊ, ते ना थोडं आबळलं होतं.
हा आवडलं होतं
काय नेमकं ते जन्माला आलं बाईचं दूध उडलं, गर्भ झाली वरल्या दुधावर आता तो खा खावड्या.
दूध बाटलीच्या असं ना.
अरे चिवड्या.
हा एक चिवड्या. एक तीन मुलं आमचे,
हे का हे तीन मुलं
तीन मुलं आहे पाहून घे. हो बाईचे,
एकमेकीच्या पोटचे, एकमेकाच्या पोटचे का म्हणले?
एकमेकाच्या पाठचे ते.
हा पाचशे.
एक नंबरचा मोठा मुलगा
हा हा कधी जाऊ
हा मंडळीला लग्नाच्या आधीचा.
गोंधळच पाहून झाला लग्नाच्या आधीचा
काय झालं? पहिल्या बाईचं आहे ती गे, हा ती गेल्यावर आता मांगूर केली
असं का? गावातल्या पोराय करता
गावातले नाही, ती अंगणवाडीची मास्तर आहे.
असं का?
हा दोन नंबरचा आहे ना, म्हातारं गेलं तेव्हा 7 वर्षाचा होता.
वा वा वा. हा यो
हा दिंडीत म्हातारा गेला तेव्हा 7 वर्षाचा.
7 वर्षाचा होता. आणि या यो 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 हा गटरा मुशाचा.
हा गटरा मुशाचा, मी शेनी मुशाचा, बाई भाजतली
तुम्ही शनी मुशाचे. बाई बाहेर घेतली
ती काही कुतडी वाटते का काय? आम्ही नक्षत्र होले गोंधळी.
नक्षत्रावर नाही तुम्ही.
आम्हाला तुला अंबाबाईचा गोंधळ घालायचा ना, आता आमची मंडळी ना गोंधळ घालील पा. तुम्ही आता बसा.
हॅलो हो.
Hello
hello
hello.
चला 5 जणी सवासणी चला देवीच्या घाटाला हात कुंकवा. चला 7 जणी सवासणी असतील चला. देवी आली आली ग गोंधळ.